मेष राशी. आज कोणतेही महत्त्वाचे काम करणे टाळावे. तुमच्या मुलांशी आज चांगले वागणे महत्त्वाचे आहे. घराच्या कामात काही समस्या येऊ शकतात. संध्याकाळी मूड बदलण्यासाठी तुम्ही फिरायला जाल. व्यावसायिक भागीदारी करण्यात काही अडचणी येतील. वृषभ राशी. जुन्या मित्रांना भेटल्याने तुम्हाला ताजेतवाने वाटेल. घर नूतनीकरण करण्याची योजना आखू शकता. तुमचे वरिष्ठ तुमच्यावर खूप आनंदी होतील. तुमच्या उत्पन्नात निश्चितता येईल. विद्यार्थी त्यांच्या अभ्यासावर चांगले लक्ष केंद्रित करतील. मिथुन राशी. तुमचे काम नियोजनानुसार पूर्ण होईल. कौटुंबिक बाबी शांततेत हाताळणे आवश्यक आहे. घरात उत्साहाचे आणि आनंदाचे वातावरण असेल. संध्याकाळ मनोरंजनात घालवली जाईल. व्यवसायात मोठा आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. कर्क राशी. आज तुम्ही तुमच्या जोडीदारासाठी पुरेसा वेळ द्याल. कमीत कमी प्रयत्न करूनही तुम्हाला यश मिळेल. अनावश्यक वाद पूर्णपणे टाळणे आवश्यक आहे. कोणतेही काम करण्यापूर्वी व्यवस्थित नियोजन करा. कामात कमी प्रयत्नात यश मिळण्याची शक्यता आहे. सिंह राशी. कामाच्या ठिकाणी वाद होण्याची शक्यता आहे. एखाद्या महत्त्वाच्या कामाबद्दल अस्वस्थता जाणवेल. नेहमी एक व्यवस्थित दिनचर्या ठेवा. तुमचे बोलणे तुमच्या प्रियजनांना अस्वस्थ करू शकते. घरात मतभेद निर्माण होऊ शकतात. कन्या राशी. तुमची आर्थिक स्थिती थोडी कमकुवत असेल. कामात अतिरिक्त जबाबदाऱ्या घेऊ नका. आज तुम्हाला काहीतरी नवीन शिकायला मिळेल. नवीन गोष्टींचा वापर कामाची शैली सुधारण्यासाठी करा. शांत राहून कामाचा ताण टाळा. तूळ राशी. कामाच्या ठिकाणी कर्मचाऱ्यांशी वाद होऊ शकतो. घरातील सदस्यांसोबत शुभ कार्याचे नियोजन कराल. आर्थिक व्यवहार सावधगिरीने करणे आवश्यक आहे. भावनिक संबंधामध्ये सावधगिरी बाळगावी लागेल. दिवसाचा उत्तरार्ध आर्थिकदृष्ट्या थोडासा कमकुवत असेल. वृश्चिक राशी. नवीन व्यवसाय सुरू करण्यात मित्र तुम्हाला मदत करतील. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत घरातील कामे कराल. प्रेमसंबंधासाठी आजचा दिवस खूप अनुकूल आहे. विद्यार्थी त्यांच्या अभ्यासाबाबत निष्काळजी राहतील. लोखंडी हत्यारे काळजीपूर्वक वापरा. धनुराशी. तुमच्या आयुष्यातील काही समस्या दूर होतील. तुमच्या जोडीदारासोबत तुमचे विचार शेअर करा. तुमच्या प्रेमसंबंधात काही तणाव असण्याची शक्यता आहे. तुमच्या आईच्या आरोग्याची आज विशेष काळजी घ्या. हृदयविकार असलेल्या लोकांनी जास्त ताण घेणे टाळावा.
मकर राशी. कलाकारांना प्रगतीच्या चांगल्या संधी मिळतील. तुम्हाला पोटदुखीचा अनुभव येऊ शकतो. तुम्ही व्यवसायात मोठी रक्कम गुंतवू शकता. वैवाहिक जीवन आज थोडे कमकुवत राहील. संध्याकाळी वादविवाद किंवा चर्चा करणे टाळा. कुंभ राशी. आज सकाळी तुमचा मूड थोडासा नकारात्मक असेल. I T क्षेत्रातील लोकांना नवीन कंपनीत नोकरी मिळेल. तुमची आर्थिक स्थिती आज चांगली असेल. कुटुंबाच्या पूर्ण पाठिंब्यामुळे तुम्हाला सुरक्षित वाटेल. सकाळचा मूड सांभाळल्यास दिवस चांगला जाईल. मीन राशी. वडिलोपार्जित मालमत्तेशी संबंधित अडथळे दूर होतील. आर्थिक यात्रा करण्याची शक्यता आहे. विद्यार्थ्यांना करिअरमध्ये संधी मिळण्याची शक्यता आहे. तुम्हाला मोठा व्यावसायिक ऑर्डर मिळू शकतो. भावनांपेक्षा व्यावहारिकता स्वीकारणे आज महत्त्वाचे आहे.